नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे sankashtichaturthi. sankashtichaturthi ही आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असते. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये देखील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला हा समर्पित केलेला आहे. आज बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी ही chaturthi आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. आपल्याला या दिवशी विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि काही उपाय देखील आपल्याला या दिवशी करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. एकवीस तांदळाचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण हा उपाय आजच्या दिवशी केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि वर्षभर आपल्या घरामध्ये भरभराट होईल, दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, त्याचबरोबर संकट, विघ्न, अडचणी नष्ट करणारे देवता मानले जातात. आणि म्हणूनच कोणतेही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि त्यानंतर ते शुभ कार्य पार पाडलं जातं, जेणेकरून आपल्या शुभ कार्यामध्ये कुठलेही अडचणी, विघ्न, संकट हे येऊ नये. यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं. इतकं महत्त्व या गणपती बाप्पांना दिलं जातं आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत हे गणपती बाप्पांना मानलं जातं. जर आपण मनोभावे गणपती बाप्पांची उपासना केली तर नक्कीच आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता मानलं जातं. आणि हा जो उपाय आहे ना तो आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर्य हे टिकून राहण्यासाठी सुद्धा शांती, समृद्ध नांदावी यासाठी आणि घरातील गरिबी, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
जेव्हा विशेष तिथी असते, विशेष तिथीवर जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. जर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असेल, वारंवार घरामध्ये संकट येत असेल, कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्या घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये येत असेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही जर आपल्या घरामध्ये आलेली असेल तर तिला बाहेर काढण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय तुम्ही आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त सकाळी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एकवीस अखंड तांदूळ, म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. एकवीस तांदूळ तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत. त्यावरती थोडेसे हळद कुंकू टाकायचे आहे आणि लाल पिवळ्या या तुम्हाला अक्षदा बनवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे chaturthi आहे तर अर्थात आपण बाप्पांची पूजा करणार आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करणार आहे. जसं की जास्वंदाचं फूल किंवा झेंडूचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक आपण अर्पण करत असतो. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांची पूजाही करून घ्यायचीच आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. बाप्पांची पूजा केल्याने आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात असं म्हटलं जातं. पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या ज्या अक्षदा आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. एकवीस वेळा जप करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहे त्यांचे तुम्हाला तीन आवर्तने करायचे आहेत. तीन आवर्तने करून झाल्यानंतर शेवट तुम्हाला एक वेळ फलश्रुती म्हणायचं आहे. तसेच तुम्हाला गणपती स्तोत्र आहे त्याचंही तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे. गणपती बाप्पांची ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. चतुर्थीला आपण ही सेवा केली तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या अक्षता तुम्हाला उजव्या हातात घेऊनच या सर्व सेवा करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये अक्षता असणार आहे तर ती मूठ तुम्हाला बंद करायची आहे. बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील अडचणी संकटे दूर करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, वर्षभर भरभराट होण्यासाठी दारिद्र्य आणि गरिबी निघून जाण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या अक्षदा ज्या आहेत त्या एका प्लेटमध्ये घ्या आणि एक अक्षदा हातामध्ये घ्यायची आहे आणि बाप्पासमोर ओम गं गणपते नमः असं म्हणत तुमची इच्छा व्यक्त करायची आणि अर्पण करायची आहे. दुसरी अक्षदा घ्यायची, ओम गं गणपते नमः असं म्हणायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आणि ती सुद्धा अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं तुम्हाला एकवीस वेळा ओम गं गणपते नमः आणि एकवीस वेळा तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला हा एकवीस तांदळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोभाव मनोकामना पूर्ण करणार. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या अक्षदा बाप्पासमोर तशाच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार, तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यात स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या अक्षदा आपण अर्पण केलेल्या आहेत त्या तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये या अक्षदा टाकायच्या आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर तिथे तुम्ही तिजोरी असते तिथे तो सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्यामुळे आपल्या घराकडे, आपल्या व्यवसायाकडे लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घराची प्रगती होते आणि त्यामुळे आपल्या घरातील दरिद्री आणि गरिबी ही घराच्या बाहेर जाते. त्याचबरोबर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून हा उपाय आजच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी आणि जीवनातील संकटे दूर होण्यासाठी आवर्जून करायचा आहे. हा उपाय स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकतात. मुलं सुद्धा स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. त्यामुळे मुलांची सुद्धा अभ्यासामध्ये प्रगती नक्कीच होते किंवा आई सुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकते. आपल्या पतीसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. सूतक असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.